सातारा शहर पोलिसांनी चोरीस गेलेले आठ लाख रुपये किमतीचे मोबाईल संबंधित मोबाईल धारकांना केले परत. सातारा जिल्हा व शहर परिसरातून अनेकांचे मोबाईल घार झाले होते. त्या प्रकरणी सातारासह संपूर्ण परिसरात पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तक्रारी दाखल झाल्या होत्या. तब्बल आठ लाख रुपये किमतीचे मोबाईल सातारा शहर पोलिसांनी तपासून ताब्यात घेण्यात आले आहेत आणि संबंधित मोबाईल ओळख पटवून ज्या मोबाईल धारकांचे मोबाईल चोरीला गेले होते त्यांना परत करण्यात आले आहेत. सातारा पोलिसांची या कामगिरीवर नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आज अ, सातारा शहर अ, पोलीस स्टेशनच्या डी बी पथकाने अ, जवळजवळ एक पंधरा दिवसामध्ये एक पन्नास ते पंचावन्न मोबाईल, जवळजवळ आठ लाखाचा मुद्देमाल अ, हा या ठिकाणी ज- आपण जप्त केलेला आहे. ज्याचे मोबाईल चोरीला गेले होते, काही लोकांचे मोबाईल गहाळ झाले होते, असे मोबाईल या जवळ पंधरा दिवसात रिकव्हरी करून जवळ आठ लाखाचा मुद्देमाल जे फिर्यादी आहेत त्यांना परत आज रोजी केलेला आहे.
नमस्कार, मी अक्षय बोलतोय, सतरा मॉडेलचा रहिवासी. माझा मोबाईल अ, चोरीला गेलेला एक महिना झाला आणि मी इथे कंप्लेंट दिलेली सातारा शहर पोलीस स्टेशनला. त्यांनी त्यांच्या सर्व टीमने लवकरात लवकर माझा मोबाईल मिळवून दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
मी मंडईत गेले असताना माझा मोबाईल मंडईत येताना पडला. तो मोबाईल दीड पावणे दोन वर्ष झाले, तेव्हापासून माझ्याकडे नव्हता. तो आता सिटी पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला होता. त्यामुळे पोलीस टीमने माझा मोबाईल शोधून काढल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.